नमस्कार. बाबा टॉकीजच्या आमच्या या ऑर्केस्ट्राच्या दुनियेत या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या लोकांना भेटतो आहोत. आज आपण अशा तुफानी जोडीला भेटणार आहोत की ज्यांचं हे पॅशन आहे गाणं, ऑर्केस्ट्रा. तर ते आहेत संजीव पाडावे आणि डॉक्टर डिंपल पाडावे. ह्या दोन्ही लक्ष्मी नारायणाचा जोडाच आहे, पण त्यांनी या क्षेत्रात कसे काय एंट्री केली आपण त्यांना विचारतो. तुम्ही कसे काय या संगीत क्षेत्राशी जोडले गेलात? ऍक्च्युअली तुम्ही काय करता?
ऍक्च्युली काय झालं की मी स्टेज सिंगर होतो 1990 पासून. विविध ऑर्केस्ट्रामध्ये वगैरे गायचो.
फ्रीलान्स.
हा, आणि त्याच्यानंतर हळूहळू मी दोन तीन रियालिटी शोज केले, चलती का नाम अंताक्षरी, फॅमिली अंताक्षरी.
अरे वा.
मग हळूहळू ही पण माझ्याबरोबर शोज मध्ये यायला लागली. आम्ही जे टीव्ही प्रोग्राम्स केले त्याच्यामध्ये नेहमी जोडीदार माझीच होती.
अरे वा.
म्हणजे चलती का नाम अंताक्षरी श्रीमान श्रीमती एपिसोड मध्ये होती. आणि आता 2014 मध्ये हो.
तेव्हा लग्न झालं होतं तुमचं? जेव्हा होता तेव्हा.
हो.
अच्छा, म्हणजे तेव्हापासून पार्टनरशिप चालू आहे.
हो.
Good, very good.
आणि नंतर मग 2014 मध्ये सब टीव्ही मध्ये फायनलिस्ट म्हणून आम्ही आलो.
अरे वा, क्या बात.
अंताक्षरीमध्ये, फॅमिली अंताक्षरी. त्यावेळेस ना जरा फेमस झालो. मग छोटे छोटे बरेच केले, कुरकुरे, फॅमिली एक्सप्रेस वगैरे असे असे छोटे मोठे बरेच केले.
तुम्ही ऍक्च्युअल जॉब काय करता म्हणजे?
मी ऍक्च्युली real इस्टेटमध्ये, म्हणजे मी बिझनेस डेव्हलपमेंटमध्ये होतो रिअल इस्टेटच्या.
Apart from that.
रिडेव्हलपमेंट. बेसिकली मी मायक्रोबायोलॉजिस्ट होतो. पण हे क्षेत्र मी नंतर चेंज केलं आणि नंतर
ऐकताय ना, लोक कसे असतात, कुठून कसे सरकतात बघा. गुड. आवड अर्थात.
हा, म्हणजे हळूहळू हे मी पार्ट टाइम नेहमी गायचो. मग 2016 नंतर मग आम्ही दोघांनी ठरवलं की एक ग्रुप काढायचा जो बघता येतात.
मिले सूर मेरा पुन्हा.
हा.
मी तुम्हाला आता विचारतो की तुम्ही डॉक्टर आहात, बरोबर? मग तुम्हाला हे पॅशन कसं काय वळावं असं वाटलंय संगीत क्षेत्राकडे?
मला तर असं वाटतंय most of the singers are doctors.
Always, always.
कारण डॉक्टर हा प्रोफेशन थोडस तणाव, स्ट्रेस वाला असतो आणि एक
Release करण्याचं एकमेव
Yes, it is one release vent out. तर एक पॅशन म्हणून सुरू केलंय आणि जॉब तर चालू आहेच. मी शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालयमध्ये व्हाईस डीन आहे.
कुठच्या आता याला?
Saint George.
Saint George, चला, मॅडमच्या लक्षात ठेवा, दाताचा प्रॉब्लेम आला डायरेक्ट भेटा.
CST. हो. हो.
एक गाणं गायलं की इलाज फ्री पुढे. हा.
आणि आता आमचं दोघांचं स्टुडिओ आहे, कलाकार स्टुडिओ, चेंबूरमध्ये दोन स्टुडिओ आहे.
गुड.
तिथे आम्ही तो स्टुडिओ सिंगिंगसाठी तर आहेच, कॅरिओके सिंगिंग, लाईव्ह सिंगिंग, पण त्यापेक्षाही जास्त त्या स्टुडिओमध्ये एक वातावरण मी निर्माण केलंय.
क्या बात.
It is more like a music therapy center.
क्या बात.
आमच्याकडे सिनियर सिटीजन्स ज्यांना अस्थमाचा त्रास आहे किंवा त्यांना काहीतरी एक आजारपण आहे जेणेकरून डॉक्टरनी सांगितलंय go in for some kind of a music therapy, असे लोक आता हल्ली जास्त येत आहेत ना.
आणि studio has become more famous as a music therapy. त्याचबरोबर सिनियर सिटीजन यांना वेळ कुठे काढायचा हा एक महत्वाचा प्रश्न असतो. मग ते एक आमच्या स्टुडिओला संध्याकाळी 5ला आले की 9 पर्यंत ते सगळ्यांचा ग्रुप तिथेच असतो.
हो हो.
आणि it is a very good त्यांच्यासाठी सिंगिंग म्हणा, ते ग्रुपची एक जे फ्रेंडशिप निर्माण होते. So everything in all it is like a center where म्युझिकच्या बरोबर एक फ्रेंडशिप निर्माण होते, तुमचा टाइम निघतो.
फिजिकल आणि फिजिकली तुम्ही रिलीफ करता, मेंटली रिलीफ करता.
आणि येस.
म्हणजे लाफ्टर क्लब असा तसा हा म्युझिक क्लब आहे, हे लक्षात घ्या आणि या जॉईन व्हा.
हो येस, हो.
तर मला असं वाटतं, आता कसं होतंय मोस्ट ऑफ की ऑर्केस्ट्रा लाईन संपत आली, अशा वेळेला या तुमच्या या प्रयत्नाने कराओके जो स्टुडिओ, मी आता खूप ठिकाणी आम्ही भेटतो ना, कराओकेने आज म्युझिक जिवंत ठेवलंय. ऑर्केस्ट्रा खरं संपले, लोकांना परवडत नाही, हे मोठं कारण.
हो.
दुसरी गोष्ट, थिएटरमध्ये तिकिटी सुद्धा लोकांना परवडत नाहीत आणि तुम्ही फ्री एंट्री करता वगैरे, खूप बरं वाटतं. तर तुम्हाला या सगळ्या याच्यात याचा सारासार विचार करता कराओकेचा, तुमचं काय ऍक्च्युअल इंटेन्शन काय आहे? आता हे लोक तर आहेत, आम्ही बोललो तरी पण एक वाटतं ना.
ऍक्च्युली कॅरिओके सिंगिंग हा कोविडच्या टाइम मध्ये खूप जास्त
जास्त झालं.
Very nice, very.
boom झालं. लोकांना वेळ काढायला ते घरात ते सगळ्यांनी कॅरिओके माईक आणले सगळ्यांनी
Star maker
Online
आणि ते गायला लागले.
ॲप आलं.
क्या बात.
बट तुम्ही घरी बसून बसून किती गाणार आहे?
बरोबर.
एक तर तुमचा जो पार्टनर असतो किंवा घरांची लोक असते, कदाचित त्यांना म्युझिकमध्ये इंटरेस्ट नसतो आणि त्यांना ते तुमचं कॉन्स्टंट जे गाणी असतं ते चिडचिड व्हायला लागते.
बरोबर. नसेल. वाय, बरोबर.
नंबर 2, तुम्हाला गाऊन थोडासा कलाकार जो असतो ना त्याला थोडासा एक ऑडियन्स लागतो ऐकायला. तर अशा वेळी स्टुडिओमध्ये तर तुम्ही आले जिथे तुम्हाला जज करणार नाही कोण, तुम्हाला कोण हे सांगणार नाही बाबा तुम्ही रफी सारखे गात नाही, तुम्ही लता सारखं तुमचा आवाज नाही तरी कशाला गातायत.
बरोबर. कोणी मुक्त गा, मुक्त गा. बरोबर.
It is totally non judgmental, मुक्त.
मुक्त गा अगदी.
आणि तिथे तुम्ही जर गायलं, तुमची लाईक माइंडेड पीपल असतात, म्हणजे सेम विचार कॅरी करणारी लोक, ते एकत्र आले की एकमेकांना ते एनकरेज करतात.
बरोबर. क्या बात.
बाबा तुला हे गाणी जास्त सूट करते, तुला किशोरची गाणी जास्त आवाज सूट करतोय.
बरोबर.
आणि इव्हन माझं असं पर्सनल ओपिनियन आहे की लाईफमध्ये जशी एज ऍडव्हान्स होते ना, तुमची शिकण्याची आवड ऍक्च्युली वाढते. तुम्हाला खूप आवडते.
प्रगल्भ होत जातात मॅच्युअर होत जातात आहे.
मी बघितलं आमच्याकडे जे सगळे आहेत ना सिंगर, तुम्ही त्यांना होमवर्क द्या, ते खूप मस्तपणे ते करतात. They feel like they have gone back into their childhood days.
नाही, correct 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 correct. माझा आणखी एक मस्त असं म्हणजे रिसर्च आहे तुमच्या एकूण याच्यावर बघितलं की मोठमोठे ऑफिसर हुद्द्यावर म्हणजे कमिशनर, ACP लोक रिटायर होतात, ते ऑर्केस्ट्रात दिसतात. तर त्यावेळी मोठी गोष्ट अशी मला वाटतं की त्यांनी तो शौक जो असतो तो जपलेला असतो, पण ते कुठे विसरलेले नसतात.
हो, करेक्ट.
पण ऑन ड्युटी त्यांना ते शक्य होत नाही. अशा वेळेला ते इथे येऊन गातात तुमच्याकडे. तुमचा काय अनुभव आहे अशा बाबतीत, अशा लोकांबाबत?
नाही, आहेत ना, ते ACP Sanjay Patil म्हणून आहेत.
आहे. करेक्ट.
ते प्रत्येक बहुतेक आमच्या शोला पण येतात ते.
हो ना.
ते त्यांचं हे काय असतं, एक बकेट लिस्ट असते.
अगदी.
आणि पोलीसमध्ये असलं तरी पण ते स्वतः बरेच कलाकार आहेत. आता आमच्याकडे पण अजून आले नाही, पण एक गणेश कदम म्हणून आहेत, ते स्वतः पोलीसमध्येच आहेत.
बर. हो ना. वा.
तर ते जे त्यांना पण असंच आवड, ते सुरेश वाडकरच्या क्लासेसला वगैरे जातात पोलीसमध्ये असून.
मग याला म्हणजे कधी कधी गंमत होते, झापड मार म्युझिक मारलं की ते रमतात, मारणं विसरतात, असंही घडतं कधी कधी, घडलेलं आहे, it's a fact. पण असं त्यावेळेला तुम्हाला केवढं काय फील येतं त्यांच्याकडून, अशा लोकांकडून रिसिव्ह काय, कसं काय होतं?
नाही, इथे जेव्हा ते गातात तेव्हा त्यांचा स्वभाव एकदम पोलिसासारखा अजिबात वाटत नाही.
वाटत नाही.
हो.
ते तितकंच खरं.
एकदम थंड झालेले असतात आणि एकदम असं
बरोबर बरोबर.
आणि
वाटतच नाही की ते पोलीस म्हणून आहेत.
ऑर्गनायझर गरम होतात, काय कसे गातात काय माहिती, प्रत्येकाला अनुभव वेगळा आहे नाही का. आणि मी बघितलं ते सोली बिली असे काही सिंगर्स मी पाहिले, काय उछलकूद करतात हो. म्हणजे असं वाटतं की आयुष्यात राहिलेलं स्वप्न ते उरलेलं ते पूर्ण करतात.
हो.
Bucket list.
बघ एक्झॅक्ट. आणि ते खूप बरं वाटतं नाही का, केवढा आनंद मिळत असेल आपल्याला.
खूप आनंद.
तुमचा काय अनुभव अशा बाबतीत, म्हणजे अशा काही लोकांबद्दल?
नाही, बरोबर म्हणताय तुम्ही. आमचा क्लास जे आम्ही चालवतो, कॅरिओके सिंगिंग क्लासेस पण आमचे आहेत, तर तिकडे 8 वर्षापासून 75 इयर्स पर्यंतचे लोक आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
पण माझा फर्स्ट जे मी इन्स्ट्रक्शन टाकते त्यांना ते हेच आहे, क्लासमध्ये आल्यानंतर तुम्ही विसरून जायचं की तुम्ही इन्कम टॅक्स कमिशनर आहे, की तुम्ही पोलीस ऑफिसर आहे, की तुम्ही डॉक्टर आहे.
बरोबर बरोबर बरं, करेक्ट करेक्ट आहे.
इथे तुम्ही स्टुडंट आहे आणि आम्ही किंवा सर म्हणा गुरु आहे तुमचे, तर तुम्हाला तसेच राहायचंय.
बस बरोबर, बस बस.
तिथे तुम्ही जर मध्ये आणलं की बाबा मी तर असं आहे, मला पहिला चान्स द्यायला पाहिजे, मग ते होणार नाही. You have to submit.
असं बघून असं अधूनमधून त्यांचा स्वभाव उफाळून येतो कधी कधी, चुकून असं कधी अनुभव आलाय?
नाही, असं आपण नाही बघितलंय.
नाही, कधी कधी होतं, who are you, you are teaching me, असं ते कधी वाटतं कधी असं?
असं नाही, असं वाटतं कधी कधी काही लोक
चेहऱ्यावर येतं, ते ओठावर येत नाही त्यांच्या, ते घाबरतात कारण शेवटी ते स्टुडंट होते, ओठावर येतं त्यांच्या, म्हणजे चेहऱ्यावर दिसतं ते पण ओठावर येत नाही, एवढंच फरक पडतो.
आहेत आमच्याकडे काही ऍडव्होकेट, ते म्हणतात I am advocate this thing so and so.
बरोबर
<laughs> पुढे ऍडव्होकेट आलं पाहिजे.
बरोबर. नाही, आणि गंमत असते बघा ना, आपण आता तुम्ही आहात, तुम्ही ग्रॅज्युएट आहेत कशावरून, सर्टिफिकेट दाखवल्यावरच ना लोकांना ते सर्टिफिकेट. तसं तुम्ही ऍडव्होकेट, इथे सिंगर आहात, तुम्ही सिंगर असलात ना की साधी गोष्ट आहे. रफी साहेबांचे बरेच किस्से आहेत त्याच्यावर की प्रत्येकाला वाटतं रफी हो, किशोर हो, सगळे सगळे शक्य नसतं. तुम्ही तुमचे व्हा ना, त्यांचं गाणं तुम्ही गा, सुरात गा आणि त्या रागात गा, संपला विषय.
बरोबर आहे.
असं तुम्ही कधी सांगता त्यांना समजू?
हो ना, खूप खूप वेळा सांगतो आम्ही. मी तुम्हाला आधी सांगितलं तसंच आहे की not everybody is born with Rafi, Lata, Asha voice.
नाही
पण जर माझा आवाज तसं नाहीये, पण मला गाण्याचा हौस आहे, तर मी कुठे जायचं?
बरोबर,
मला कुठेतरी माझी हौस ते कम्प्लीट करायची. मग अशा वेळी आमच्यासारखे जे सिंगिंग स्टुडिओज आहे जिथे तुम्ही मोकळेपणाने गाऊ शकतात.
करेक्ट, बरोबर
आणि मी माझा पर्सनल ओपिनियन असं आहे की आवाज ऑफकोर्स चांगला पाहिजेच आणि ते सिंगिंगचा खूप महत्वाचा एक क्रायटेरिया आहे.
बरोबर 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 बरोबर.
पण आवाज एकदम सुंदर जर नसेल, पण जर तुम्ही व्यवस्थित ट्यूनवर गायलं आणि तुम्ही जर त्या साफ मनाने आणि प्रेमाने गायलं ना, तुमची एक कनेक्शन ऑडियन्स बरोबर होऊन जाते.
होतेच होते.
आपण कितीदा इंडियन आयडल वगैरे मध्ये बघतो, ज्यांचा आवाज कदाचित चांगला नसतो, पण त्यांचा काहीतरी एक स्वभावामुळे किंवा त्यांचे काहीतरी एक ऍक्शन कॉमेडीमुळे ते कनेक्ट होतात.
बरोबर, कनेक्ट होतो, कनेक्ट होतो आपण.
They get more popular.
नाही, खूप आहे.
तर आहे.
मागे इंडियन आयडलला नाही का एक रंगारी पोरगा आला होता, काय रफी व्हॉइस गायला.
हो.
म्हणजे ईश्वरी देण आहे, पण ती कुठेतरी एकदा एका प्लॅटफॉर्मला डेव्हलप व्हायला लागेल.
देण आहे. हो.
तुम्ही रफी व्हॉइस मध्ये गाता, आम्हाला झलक ऐकायला मिळेल? प्रोग्राम तर तुमचा ऐकणारच आहोत, एखादं झलक कशी गुणगुणणं आमच्या ऑडियन्ससाठी, हे असं गुणगुण आहे.
ये रात वाला आलाप घालेल जैसे दुल्हन.
बघा, इथेही सहकार्य आहे बरं का. मिले सूर मेरा तुम्हारा इथे पण आहे.
नाही, सर, आता सध्या व्हॉइस ऑफ रफी आहे आज.
नाही, चांगलं आहे.
Without mic.
नाही, काही not necessary. आपण ते प्रोग्राम आपण ऐकणारच आहोत, पण लोकांना असं सहज झलक.
ये रात जैसे दुल्हन बन गई चरागों से, करूंगा और उजाला मैं दिल के दागों से. आज की रात मेरे दिल की सलामी ले ले, दिल की सलामी ले ले, कल तेरी बज़्म से दीवाना चला जाएगा, शम्मा रह जाएगी, परवाना चला जाएगा, आज की रात मेरे.
वा वा, सुंदर सुंदर, खूप चांगलं. आणि गंमत अशी आहे की गाण्यामध्ये एक गोष्ट नोट केली तुम्ही, ते गाणं गात नव्हते, जगत होते. ही गोष्ट जमली पाहिजे तुम्हाला की ती जी फिलिंग्स असतात ना गाण्याच्या, त्या चेहऱ्यावर येतात आपोआप आणि ज्याच्या येतात तो पुढे सरकतो. माणूस जो असतो ना सहृदयी ज्याला म्हणतात, चांगला वेल म्हणजे चांगल्या हृदयाचा, की त्या माणसाच्या चेहऱ्यावर अशा एक्सप्रेशन येतात. तुमच्याकडून ऐकायला आवडेल काहीतरी. दोन ओळी.
अरे बापरे. <laughs> सर संजीव जास्त सॅड आणि सिरियस गाणी गातात, मी जरा उडती गाणी गाते. तर रफीचेच अंदाजचा एक बोलते.
चालेल ना.
जिया हो जिया हो जिया कुछ बोल दो, अरे ओ दिल का पर्दा खोल दो, हा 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 हा, जब प्यार किसी से होता तो दर्द सा दिल में होता है, तुम एक हसीन हो लाखों में, भला पाके तुम्हें कोई खोता है, जिया हो जिया हो जिया कुछ बोल दो.
वा वा वा, दिल खुश हो गया.
Thank you.
तर मी तुमचा जो स्टुडिओ आहे त्याचा पत्ता लोकांना सांगा. आमच्या बाबा टॉकीच्या कदाचित ते तुम्हाला कनेक्ट करतील, भेटतील. सांगा त्यांना कुठे आपला स्टुडिओ आहे.
सो कलाकार स्टुडिओज नक्की या. स्टुडिओ आहे चेंबूरमध्ये. चेंबूरमध्ये तुम्ही आले की कुणालाही विचारा सांडू गार्डन कुठे आहे? आणि सांडू गार्डन एक 2 मिनिटाच्या अंतरावर हा स्टुडिओ आहे, रत्ना महल सोसायटीमध्ये, ग्राउंड फ्लोअरलाच आहे. Shop number 1 and shop number 2. मोठा बोर्ड लावलाय कलाकार स्टुडिओ.
सर, फोन नंबर सांगाल? लोक नोट करतील.
9920165180 आणि 9819297823.
तुम्हाला सांगू, तुम्ही समाजातलं फार उपयुक्त आणि महत्वाचं काम करताय. सर्व समाजातलं महत्वाचं कसं आहे की पूर्वार्ध लोकांनी एन्जॉय केलेलं असतं, उत्तरार्धात कुणी त्यांच्याकडे वळून बघत नाही.
करेक्ट.
म्हणजे आज खरं तर सांगू ना, वाईट असं वाटतं की आजचे वृद्धाश्रम वाढतात ना, ते डेंजरस आहे सगळ्यात. कारण ते घरामध्ये त्यांना आई बापाला जागा नसेल तर काय उपयोग आहे? पण तुम्ही वृद्धाश्रमाचं एक म्युझिक कन्वर्ट केलं की ती माणसं वृद्ध असतील पण तुमच्याकडे येऊन गातात, आपलं मनोगत करतात, खूप चांगलं पवित्र कार्य करताय. पुढे काय आकांक्षा आहेत की इच्छा आहे की असं काय व्हायला पाहिजे, तुमच्या मनात काय असेल?
नाही, आम्ही तसं खूप चॅरिटी शोज पण खूप करतो. वृद्धाश्रम तुम्ही जसं म्हणताय ना, आम्ही बऱ्याच वृद्धाश्रमसाठी फ्री चॅरिटी शोज करतो. नंतर आम्ही कॅन्सर पेशंटसाठी केलेले आहेत.
क्या बात.
आणि handicap children, Orphanage
Handicap children, orphan children.
good.
यांच्यासाठी पण आम्ही फ्री शोज करतो. तर आमचं हेच आहे की आमचं हे जे म्युझिक, आमचा मेन उद्देश याच्यात काय पैसा वगैरे कमवण्याचा नाही.
बरोबर बरोबर.
मेन म्हणजे लोकांना याच्यात आनंद मिळावा.
प्यार बांटते चलो.
हा, आनंद मिळावा.
प्यार बांटते चलो.
आणि आम्ही पण म्हणजे तसं करत राहतो. आणि आमची टॅग लाईनच अशी आहे की गाना आए या ना आए, गाना चाहिए.
क्या बात है.
हे
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना गाना बाथरूम सिंगर सगळेच असतात हो.
चाहिए. हो.
पण जरा बाथरूमच्या बाहेर येऊन मजा येते.
थोडासा बाहेर यायचं गरज.
बाहेर येऊन गा, खरंच सांगतो. आणि खूप चांगलं गातात. आणि ज्यांना ज्यांना चॅरिटी वगैरे करायची असेल यांचा जो स्टुडिओचा नंबर सगळं समोर तुम्हाला दिलेला आहे, जरूर कॉन्टॅक्ट करा आणि खूप खूप चांगलं शेअर करा. अजून काही सांगण्याची इच्छा आहे तुम्हाला? आमच्या बाबा टाकीच्या प्रेक्षकांना?
नाही, आमचं दोघांचं स्वप्न असंच आहे की पुढे नेक्स्ट 5 इयर्स मध्ये एक असं एनजीओ करायचं जिथे सिनियर सिटीजन्स आणि ऑर्फन चिल्ड्रन हे दोघांना आम्हाला एकत्र करायचंय. म्हणजे यांचा प्रेम यांना भेटेल, यांचा प्रेम यांना भेटेल आणि तिकडे फक्त म्युझिक थेरपी करत राहायचं, तिथे गाणी गात राहायचं.
वा वा. खूप स्वामी स्वामी करो तुमच्या या स्वप्नांना पूर्ती मिळो, पंख लाभो आणि आपोआप हे सगळं उडत राहो. जग कसं संगीतमय. चांगल्यापैकी तुम्ही खूप छान बोललात. तुमच्या कार्यक्रमाचा आस्वाद आपण घेऊ, लोकांपर्यंत पोहोचवू. धन्यवाद.
Thank you, thank you.
जाने वालों जरा मुड़ के देखो मुझे, एक इंसान हूँ मैं तुम्हारी तरह.
देखो रूठा ना करो, बात नजरों की सुनो.
तुम न बोल के कभी तुम सताया ना करो.
देखो रूठा ना करो. बेखुदी में सनम उठ गए जो कदम, बेखुदी में सनम उठ गए जो कदम, आ गए, आ गए, आ गए पास हम, आ गए पास हम.
छू लेने दो नाजुक होठों को, कुछ और नहीं है जाम है ये, कुदरत ने जो हमको बख्शा है वो सबसे हसीं.
कोई किसी को चाहे तो क्यों गुनाह समझते हैं लोग, कोई किसी की खातिर तड़पे अगर तो हंसते हैं लोग.
है जो सपनों में आया, कौन है जो दिल में समाया, यूं झुक गया आसमां भी, इश्क मेरा रंग लाया.
मेरी जाने ओ मेरी जान जाना, तुम मेरे पास होते हो, कोई दूसरा नहीं होता, तुम मेरे पास.
तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है, तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है.
धक से धड़कना भुला दे, छन छन से छलकना सिखा दे, ओ धक धक से धड़कना भुला दे, छन छन से छलकना सिखा दे.
आपके पहलू में आकर रो दिए, आपके पहलू में आकर रो दिए.
चिराग दिल का जलाऊं बहुत अंधेरा है, चराग दिल का जलाओ, बहुत अंधेरा।
और गाने के बोल है दिल धक धक से धड़क गया. वैसे वो गाना शुरू करे, वो आए तब तक रफी साहब के बारे में तो सब लोग सब कुछ जानते हैं. I am sure all music lovers, काफी प्रोग्राम्स आप अटेंड करते हो और आपको.